फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
गेल्या फेब्रुवारी महिन्यात मी पुन्हा पुन्हा तोच विषय सांगते. गेल्या फेब्रुवारी महिन्यात मी या पक्षासोबत जोडलं, म्हणजे प्रवेश केलाय आणि हो प्रवेश केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं जी कामाची सुरुवात झाली, एक परिस्थिती सत्य की एखादं सरपंच सत्तेच्या पक्षाच्या विरोधात जर असेल तर खरोखरच काम देताना, वरिष्ठ मंडळी काम देताना विचार केला जातं की ह्या गावचा सरपंच आमच्या पक्षाचा नाही, त्यांका कामं कशी द्यावं, बरोबर ना. तर आधी पहिले एक सांगते सुधीरजी की आमचं एक मेसेज पालकमंत्र्यांसोबत पोहोचवा की आमच्या तुम्ही पण पालकमंत्र्यांसाठी एक जोरदार टाळ्या करा, कारण आमच्या एका व्हॉट्सअपच्या निमंत्रण पत्रिकेवर साहेबांनी काल आपल्या गावात हजेरी लावल्याने एक धन्यवादाचा एक मेसेज तुम्ही पोहोचवा. आता मी माझी भूमिका स्पष्ट करतो. गेल्या फेब्रुवारीत मी जोडलो, गेल्या यांच्या पक्षात सामील झाल्याच्या नंतर बरीचशी कामं मार्गी लागली, मार्गी लागतातच. मी एक गेल्या फेब्रुवारीपासून तर मार्चपर्यंत, म्हणजे गेल्या मार्चपर्यंत दोन महिन्याच्या कालावधीत मी साधारण केलेल्या कामांचं मी तुमच्यासमोर हे स्पष्ट करतो. बघा, चुकीचा असला तर चुकीचा सांगला तरी मला काही राग येणार नाही. पहिली गोष्ट, केलेला असला तर खरोखर टाळे वाजवू काय हरकत नाही. बघा, चोवीस पंचवीस फेब्रुवारीच्या नंतर मी पक्षात गेल्याच्या नंतर राणेवाडी रस्ता डांबरीकरण दहा लाख, पेडणेकरी रस्ता डांबरीकरण पाच लाख, सदानंद गोसावी डांबरीकरण, होय ना सगळ्यांनी होय म्हणा, नाही तर मी खोटा बोलतो असं वाटतं. सदानंद गोसावी यांच्या घराकडे जाणार असतो पाच लाख, सुतारवाडी रितेश भाऊंच्या घराकडे जाणार असतो पाच लाख, गोसावीवाडी रस्तो पाच लाख, मोगरवाडी रस्ता डांबरीकरण दहा लाख, मांजरवाडी रस्ता म्हणजे माझ्या घराकडे येणार पाच लाख, माझ्या घराकडे येणार म्हणजे स्मशानाकडे जाणार होतो असं नको माका असं बोलू विचार. हा हा मांजरकोरडे मुख्य रस्ता ते नारायण नारायण यांच्या घराकडे पाच लाख, नारायण नारायण यांच्या घरापासून डोंगरांच्या म्हणजे आमच्या स्मशानच्या रोडपर्यंत पाच लाख. जरा कोणीतरी कॅल्क्युलेटर घ्या. डोंगरेवाडी स्मशान रोड भरत पाच लाख, नाचणे कोरडे ते स्मशानाकडे जाणार असतो ह्यो पहिलो केलो पण मी शेवटा गेलो लिहिता लिहिता पाच लाख, पेडणेकरवाडी स्मशान सात लाख, मांजरकोरडी गणेश मा हा गणेश मांजरकर घरा घरापासून तर पानकरांच्या घरापर्यंत दोन लाख, तरपेवाडी रस्ता खडीकरण दोन लाख, प्रकाश गोरले यांच्या घराकडे जाणार असतो दीड लाख. नुसतं खडीकरण ना साहेब, काही का असेना आपण तर पैसे मोजते. दिलीप मांजरकर यांच्या घराकडे जाणारी पायवाट ही गेल्या वर्षीची पायवाट, पण आता या हा गेल्या वर्षीच केलेल्या. बाबाजी पाष्टे यांच्या बाबाजी पाष्टे यांच्या घराकडे जाणारी पायवाट. कॅल्क्युलेट कॅल्शियम आता तसे सांगते म्हणून म्हणते. हा डोंगरेवाडी भरत मांजरकर यांच्या घराकडे जाणारी पायवाट जी मधनं गेली आहे ती. मोगरवाडी पायवाट जी नरामाच्या घराकडे गेलेली. येळेवाडी शाळा, येळेवाडी शाळा जवळजवळ पंचवीस लाखाचं काम आहे, पण शासनाचे थोडं निधी अपुरा असल्यामुळे बारा लाखाचा आपण आता फाईल याच्यात घेतलेला. हां तर चालू आहे. मांजरकरवाडी शाळा आणि कंपाऊंड पाच लाख, मोगरवाडी शाळा आणि का मोगरवाडी शाळा पाच लाख, भारत विद्या मंदिर पाच लाख, होय ना ना आठ लाख, सॉरी आठ लाख, तर मी कमीच सांगते आपलं. हे गेल्या वर्षीची माझी कामात म्हणजे कोणी केलेली ही आपण वरिष्ठ पातळीवरनं गावात आणलेली, माझ्या गावच्या निधीचं वेगळं, पण वरिष्ठ पातळीवरनं गावात आणलेली कामं ही गेल्या वर्षी साधारण साधारण पं पंच्याहत्तर लाखाची कामही होती, पंच्याहत्तर लाखाची. त्याच्यानंतर ह्या वर्षी उजाडला, ह्या वर्षी उजाडत असताना दिवाळीच्या नंतर काम करू संधी मिळत असताना तोपर्यंत ही आचारसंहिता लागली तर, पण आचारसंहिता जरी लागली तरी मी माझं काम चोख बजावून ठेवले. मी दहा तारीखला उतरणार आहे गा माझ्या खुर्चीवरनं. दहा तारीखला उतरण्याच्या पूर्वी आणि आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी साहेब सगळ्या कामांची निविदा प्रक्रिया मी पूर्ण करून ठेवलेलो आहे, सगळ्या कामांची. ती ह्या वर्षीची कामं सांगते, म्हणजे आता जी अडकलेली आहेत काही चालू आहेत. जनसुविधेची साहेब तुम्ही पाठी लागलात, जनसुविधेची कामं पूर्णच्या पूर्ण सगळी झालेली आहेत. हां सकवाडी रस्ता पाच लाख जो आता नवीन केला, गोरलेवाडी रस्ता पाच लाख, गोरलेवाडी रस्ता पाच लाख म्हणजे ह्यो आता तुम्ही इलाश ह्यो ह्यो गेल्या वर्षी केलेला ॲडव्हान्समध्ये, पण यावर्षी मंजूर. हां मांजरकरवाडी रस्ता दहा लाख जो आता स्मशानाचा झालो झालो साहेब. मोगरवाडी रस्ता पाच लाख जो बोपकरांच्या घराकडे गेलो. स्पष्टीकरण देते काय सगळ्यांकाच काय माहिती नाही, ह्या कळू हवा. हां जरा वेळ घेणार ते मी. मोहन मांजरकर यांच्या घराकडे जाणारं खडीकरण दोन लाख, पण मोहन मांजरकर जर इले असतील तर तुम्ही ते भेटी काढलाच नाही तर तुमचं रस्तो होणार नाही. मी पहिला दोन तीन वेळा सांगला. हा देऊ मांजरकर यांच्या घराकडे जाणार असतो अडीच लाख, मोगरवाडी स्मशान तीन लाख, व्यायामशाळा सात लाख, राणेवाडी पायवाट एक लाख, डोंगरेवाडी गणपती घाट साहेब सांगते पंधरा लाख, हा झाले पण सांगते मग झालं नाही. पंधरा लाख. पेडणेकरोली पायवाट दीड लाख. पेडणेकरोली रस्ता एक पंधरा लाखाचं एक पीस आणि पाच लाखाचं एक पीस, ह्यो ऑलरेडी आता म्हणजे उद्यापासून चालू होईल वीस लाखाचा. हा विनोद मोरे म्हणजे शा-, आमच्या शाळेच्या जवळ जाणारी पायवाट दीड लाख. दिलीप मांजरकर यांच्या घराकडे जाणारी पायवाट एक, एक लाख नाही दीड लाख. नेमनवाडी रस्ता साहेब सांगते सांगते हा नेमनवाडी रस्ता पाच लाख. देवळाकडे हा आता दुसरा देवळाकडे हायमास्ट. हायमास्ट म्हणजे काय की आमच्याकडे स्मार्ट योजनेचे दहा लाख रुपये दिले होते, आम्ही ते करतो. देवळाकडे हायमास्ट हे गोसावी हॉटेल हायमास्ट म्हणजे काय की मोठे हॅलोजन म्हणा जे खांबा आहेत त्या साधारण शाळेजवळ होते. आणि त्याच पैशातून सपकाळवाडीकडे जाणार रस्त्यावर उजेड नाही साहेब, नाही तुमच्या नाही सांगत, यांच्या सपकाळवाडी जाणार जाणार रस्त्याकडे उजेड नाही, आपल्या ते सौर पथदीप ते त्या रस्त्यात टाकणार आहे. आणि नाचणेकरवाडीकडे स्ट्रीट लाईट नाही ती टाकणार आहे, अजून मध्ये काहीतरी लागणार ती टाकणार आहे. हां आणि माझ्या ग्रामपंचायतीची बारीक कामे मी लिहिलं येत नाही पहिली गोष्ट, जी टेंडर झालेली ते. हां ठीक आहे. ही माझी कामं ही आता वाचली ती जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव लाख रुपये होतात, म्हणून रात्री मी एक कोटी म्हटले, पाच लाख रुपये मी घेईन अजून तुमच्याकडे. हां सांगण्याचा तात्पर्य काय, सांगण्याचा तात्पर्य काय, खरोखरच वरपासून खालपर्यंत सत्ता आणि त्या सत्तेचा फायदो किंवा आमच्या गावात आम्हापासून सांगतात की निवडून द्या निवडून द्या निवडून द्या नाही, निवडून इलेले आहेत, पण त्या निवडून इलेल्या त्या निवडून इलेल्या आमचो किती वाटो असणारा त्यावर गावचा गणित ठरलेला असणार आणि कामांचा गणित ठरलेला असणार. दोन मतं आचरण्यापेक्षा ज्यावेळी आम्ही जास्त देणार आहोत तेव्हा मोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाऊन त्यांच्या घरात बसणार आहोत. हां तर मला बाकी काय सांगत आहे एवढंच मला विनंती आहे, आमचे दोन उमेदवार आहेत, निवडून तर येतातच, पण मोठ्या आपल्या शेजार मॅडम हा बसला ना, मोठ्या संख्येनं त्या दिवशी मतदान करून, आता एक गोष्ट सांगते की समोरचे पण आपलेच आहेत असा कोणतरी सांगत चालला, समोरचे पण आपलेच आहेत, पण पण आपलेच आहेत तर समोर का आमच्या सोबत या ना तुम्ही, आम्ही प्रयत्न करतो ना तुम्ही तुम्ही आमच्या सोबत घेण्याचो, समोर उभं राहण्यापेक्षा मग आमच्या बरोबर असलं असतं तर आज तुमका ही पाळी येली नसती. काही लोकांनी मी कालच का आणले लिहून साहेब की काल एक बाईट बघितले रात्री बंटीन पाटील बाईट बघितले की कामा करतात आता करतात आणि तसं सांगतात, कामा आम्ही केलेली वाचलो, करणार हव या सांगितलं नाही, ही कामं केलेली वाचलो. समोरचो उमेदवार पाच वर्ष आम्ही सभापती पद बसवलं होतं. प्रत्येकाचे वैयक्तिक काही संबंध असतील विषय नाही, पण आपलं गाव आणि आपलं विकास ह्याच्यासाठी जर मतदान करूचं असेल तर त्या कमळ ह्या चिन्हावरतीच बटन दाबून आमच्या मग वरिष्ठांका आम्ही लोऱ्या गावाची किती ताकद किती ह्या तेवढं दाखवून देण्याची गरज आहे. थांबतंय, तुमचं सगळ्यांचा वेळ घेतलं, माका बोलूक संधी दिला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.